मित्रांनो, रात्रीची बाथरूमला लागली म्हणून एक व्यक्ती बाथरूमसाठी उठली. त्यांचं बाथरूम बाहेरच्या साईडला होतं, परंतु बाथरूममध्ये कसला तरी आवाज आला. त्याच्यामुळे त्याला वाटलं बाथरूममध्ये कोणीतरी आहे आणि ती व्यक्ती बाहेर येण्याची वाट पाहू लागला. परंतु जेव्हा त्याच्या कानावर पडलं की लवकर लवकर करा, कोणीतरी येईल, हे शब्द त्याच्या सुनेचे होते आणि हे शब्द ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, संवाद मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजही तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मित्रांनो, ही घटना उत्तर प्रदेशमधील बाराबंकीमध्ये आहे. जेव्हा सासऱ्यांनी आपल्या सुनेचा आवाज ऐकला तेव्हा सासऱ्यांनी दरवाजा जोरजोरात वाजवायला सुरुवात केली. दरवाजा खोलताच सुनेचा प्रियकर तिथून फरार झाला. सासऱ्यांनी विचार केला की ही जर घटना आपल्या मुलाला सांगितली तर मुलगा आणि सुनेमध्ये भांडण होईल आणि ह्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होईल, म्हणून सासऱ्यांनी आपल्या मुलाला काहीही न सांगता फक्त सुनेला समजावून सांगितले. परंतु म्हणतात ना, एकदा लागलेली चटक कधीही सुटत नाही. तरीही त्या दोघांनी एकमेकांना भेटणं थांबवलं नाही. एका रात्री ती सून मोहित नावाच्या तिच्या प्रियकरासोबत टेरेसवरतीच कार्यक्रम करत होती आणि अचानक तिचा पती रामदेव हा तिथे आला. रामदेवनी त्यांना रेड हँड पकडले. तेव्हा रामदेव आणि मोहितमध्ये धराधरी झाली, परंतु रामदेवच्या पत्नीने रामदेवला धरून ठेवल्यामुळे मोहित पळून जाण्यात यशस्वी झाला. नंतर रामदेवने पत्नीला दोन कानाखाली वाजवल्या आणि तिथून खाली घेऊन गेला. पत्नी आणि सासरा दोघे ह्या दोघांच्या नात्यामध्ये अडसर निर्माण करत होते, त्यामुळे ह्या दोघांना भेटायला मिळत नव्हते. एक दिवस रामदेवच्या पत्नीने मोहितला फोन करून सांगितलं की तू झोपेच्या गोळ्या घेऊन ये, आणि ती आपल्या पतीला आणि सासऱ्यांना जेवणामधून झोपेच्या गोळी देत होती आणि ती मोहितला रात्रभर भेटत होती. असेच दिवस चालू होते आणि एक दिवशी त्यांच्या मनात आलं की असं चोरून किती दिवस भेटणार. तेव्हा ते दोघेही निर्णय घेतात की तिचा नवरा रामदेवचा काटा काढायचा. तेव्हा प्लॅननुसार एक दिवशी ती पत्नी जी आहे ती आपल्या नवऱ्याला झोपेच्या गोळ्याचा जास्त डोस देते आणि तो गाढ झोपेत झोपून जातो. तेव्हा मोहित आणि दोघे मिळून ओढणीने रामदेवचा गळा आवळून त्याला जागीच ठार करतात आणि त्याचा मृतदेह एका विहिरीत नेऊन फेकून देतात. जेव्हा सकाळी रामदेवचे वडील बघतात की आपला मुलगा तिथे नाही, तेव्हा ते रामदेवची शोधाशोध घेतात आणि त्यांचा संशय त्यांच्या सुनेवर असतो. त्यामुळे पोलीस स्टेशनला जाऊन ते तिची सून आणि मोहितविषयी कंप्लेंट देतात. जेव्हा मोहित आणि रामदेवच्या पत्नीची कसून चौकशी केली जाते तेव्हा ते दोघंही आपला गुन्हा कबूल करतात आणि जिथे रामदेवचा मृतदेह फेकलेला असतो ती जागा दाखवतात. पोलीस तो मृतदेह विहिरीतून काढतात आणि पोस्टमार्टमला पाठवतात. मोहित आणि रामदेवच्या पत्नीला अटक करून जेलमध्ये टाकतात आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा होते. मित्रांनो, समाजामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत, त्यामुळे आपण अशा घटनांपासून लांब राहिलं पाहिजे आणि आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.